मराठा क्रांती चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे.
सामाजिक कार्यकर्ते आणि भारतीय रिपब्लिकन पार्टी शाहूवाडी तालुका प्रमुख दीपक कांबळे यांनी अभिनव आंदोलन केले. गांधीगिरी पद्धतीने केंद्रीय प्राथमिक शाळा मांजरे या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीने, शिक्षण कमिटीच्या वतीने असा निर्णय घेण्यात आलेला आहे की जोपर्यंत शिक्षक शाळेवरती हजर होत नाहीत तोपर्यंत शाळेला टाळे लावण्यात आलेले आहेत. सध्या वर्ग पहिली ते सातवी पर्यंत आहेत. दोन शिक्षक कार्यरत आहे. एक शिक्षक वाडकर 15 दिवस झाले हजर नाही. हजर मुख्याध्यापक आहे, त्याच्या बदलीची मागणी देखील या ठिकाणी गावकऱ्यांनी केलेली आहे. तरी मांजरे गावातील प्राथमिक शाळा केंद्रीय शाळा असल्यामुळे इथे चांगल्या पद्धतीची पटसंख्या आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ शिक्षक हजर करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
अरे, हे निष्ठुरलेले अधिकारी आणि हे शिक्षक यांचं सर्व संपत्ती जप्त करा रे.
मराठा क्रांती चॅनल पाहताना व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, बेल आयकॉन क्लिक करा, हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा.